हे इकडे आपले खजूर आहे ते सर्व. हे अजवा खजूर आहे, याची हजार रुपये अर्धा किलो आहे, दोन हजार रुपये किलो आहे. ते तुम्हाला सहाशे रुपयाला तिकडे आरामात मिळेल. आपण तिकडे ना असं पस्तीस रुपये रेट आहे, पस्तीस तीस असा रेट आहे. आणि इकडेच त्या पंचेचाळीस पन्नास रुपयालाही मिळतात.
हे हे एक ना तिथे दहा रुपयाला ना, दहा रुपयाला.
हम्म दहा रुपयाला होता,
आणि इथेच आपलं किती तीसला ना, पंचवीस तीसला इथे भेटतो, तिथे दहा रुपयाला.
पंचवीस तीस पंचवीस तीस असतं.
हे वीस रुपयाचे दोन.
ह्या आम्हाला ना ऐंशी रुपयाला पॅकेट मिळाला. ह्याच्यामध्ये पण भरपूर असे चॉकलेट आहेत. इकडे एकशे वीस रुपये चालू आहे ना एक पॅकेट.
एकशे वीस हा पॅकेटचे एक एकशे वीस आहे तिथे, तिथे ऐंशी रुपये.
हम्म नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये ना तुम्ही पाहिलं असाल आपण गेलो होतो मस्जिद बंदर मार्केटला आणि तिकडून आपण वेगवेगळ्या गोष्टींची सर्व खरेदी केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आपण तिकडून काय काय एक्झॅक्टली खरेदी केलं आहे आणि प्रत्येक वस्तूचा रेट काय आहे आणि काय काय आपल्याला सर्व गोष्टी डिस्काउंटमध्ये मिळाल्या. आणि जर तुम्हाला मार्केटची व्हिडिओ पाहायची असेल ना तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो, तुम्ही ह्या व्हिडिओच्या नंतरला ती व्हिडिओ पाहू शकता. म्हणजे खूपच जास्त मुंबईतील प्रसिद्ध आणि स्वस्त मार्केट आहे, तिकडे आपण गेलो होतो खरेदी करायला आणि भरपूर सर्व गोष्टी तिकडे स्वस्त दरात मिळतात. तर आता फटफट आपण जेवढी पण खरेदी केली ना ते तुम्हाला ओपन करून दाखवतो आणि काय काय गोष्टीवर किती डिस्काउंट मिळाला ना ते तुम्हाला सांगणार आहोत. मस्जिद बंदर मार्केटमधून आपण बघताय इकडे सामान आणलेलं आहे, ह्या थैलीत आहे, इकडे पण थैलीत आहे आणि हा सर्व सामान आहे. आणि ह्या सर्वांचा ना आता आपण रेट पण सांगणार आहोत आणि कशा प्रकारे प्राइस तिकडे किती आहे, इकडे किती, डिस्काउंट किती मिळतो. आणि आता एक एक करून तुम्हाला सामान दाखवतो की नक्की काय काय आणलं. या टायमाला जास्त सामान नाही आणलं नाही.
नाही, कमीच आणला.
हा, तर इकडे बघताय हे इकडे आपले खजूर आहे ते सर्व. हे अजवा खजूर आहेत. हे अजवा खजूर म्हणजे आम्ही ना तिकडून नेहमी आणतो, पप्पा जास्त करून अजवा खजूरच आणतात आणि हे छान असतात ना हेल्थसाठी.
हा, चांगले असतात कंबरदुखीसाठी पण.
हम्म तर हे आमच्या घरात असतात नेहमी. हे बघा, तुम्हाला ओपन करून दाखवतो. हे असे अजवा खजूर आहेत, हे बघा. हे थोडेसे असे लहान असतात आणि खायला एक बघायला गेलं ना मस्त चविष्ट असतात. हे तुम्हाला पाहायला गेलं ना तिकडे अर्धा किलो सहाशे रुपयाला मिळतात. तिथे एम आर पी बघायला गेला ना ह्याची हजार रुपये अर्धा किलो आहे, दोन हजार रुपये किलो आहे. ते तुम्हाला सहाशे रुपयाला तिकडे आरामात मिळेल. सहाशे साडेपाचशे असा रेट आहे. आणि तिकडे भरपूर असे ड्रायफ्रूटचे शॉप आहेत ना.
हो भरपूर, म्हणजे इथे एक ठिकाणी म्हणजे एक एक ठिकाणी असं मार्केट अलग अलग आहे.
हा
ड्रायफ्रूटचं अलग, कपड्यांचं अलग, असं वेगवेगळं मार्केट आहे.
हो. आणि स्टेशनच्या म्हणजे बाजूलाच मेन पहिला ड्रायफ्रूटचा मार्केट चालू होतो आणि बाकी पुढे पुढे जाल तसे तुम्हाला अलग अलग मार्केट तिथे पाहायला मिळेल.
हा,
हा पहिला आपण ड्रायफ्रूट घेतलेला इकडे. हे सर्व खजूर आणलेत, अजवा खजूर. अजून काय काय
हे काजू आहेत.
हम्म असे आपण काजू घेतलेले आहेत, हे अर्धा किलो काजू घेतलेत. आणि खास करून आपण मार्केटमध्ये ड्रायफ्रूट आणायला वगैरे जातोच ना नेहमी.
हो, जातोच नेहमी म्हणजे सहा महिन्यातून एकदा तरी.
हां, तर तिकडे छान प्रकारचे ड्रायफ्रूट मिळतात, एकदमच घेऊन येतो. मग कसं आपण संपल तसं नंतरला आणला तर कधी कधी इकडून आणतो, बाकी मध्ये क- तिकडे गेलो ना तर नेहमी तिकडून आणतो. तिकडे भारी असतात, चांगल्या क्वालिटीचे आणि परफेक्ट रेटमध्ये.
चांगल्या क्वालिटीचे म्हणजे आपण घेऊ तसे प्रत्येक वेगवेगळ्या क्वालिटीचे असतात.
हम्म. प्रत्येक शॉपमध्ये ना तुम्हाला असा अलग अलग रेट पाहायला मिळेल. तर पहिला पूर्ण मार्केट फिरायचा. हे आपल्याला सातशे रुपयाला अर्धा किलो मिळाले. अलग अलग रेटवाले पण असतात, क्वालिटीनुसार मग त्यांचा रेट असतो.
हजार रुपये किलोवाले पण असतात, बाराशे, आठशे, सातशे पासून चालूच असतात.
हां, हो, सातशे, साडेसातशे, आठशे जसं क्वालिटी असते त्यांची. अजून काय काय हे तुम्हाला पण.
ही सुरी आहे.
हां, ही इकडे ना सुरी घेतली, दाखव ओपन करून. इतर पण सर्व सामान घ्यायचं होतं आम्हाला.
इकडे ना तर असं लोखंडाचं पण घ्यायला म्हणजे बरे घ्यायला पडतात.
हम्म, ही तिकडून ना आपण म्हणजे धार करूनच आणली. तिकडे म्हणजे कसं धार करायला इकडे टेन्शन नाही. आणि ह्या सुऱ्या ना आमच्या मस्त म्हणजे टिकतात, घरामध्ये वापरायला बेस्ट सुऱ्या आहेत ना.
आम्ही गावाला दोन अशा नेलेले आहोत.
हम्म, अशाच प्रकारचे त्या पण त्यांना बरेच वर्ष झाले ना, चांगल्या टिकल्या.
हा, म्हणजे धार कशी जात नाही त्याची, म्हणजे चांगलं धार कापायला वगैरे कटिंग करायला मस्त.
हा. हम्म, अजून काय पुढे? हम्म, हे इकडे परत ड्रायफ्रूटच आहेत. हे सर्व आपण अं, अंजीर आणलेले आहेत. हे बघा, हे कसे पाण्यात भिजवून वगैरे खाल्ले ना आपले हेल्थ चांगली होते. म्हणजे ड्रायफ्रूट तुम्ही घ्याल ना हेल्दी, म्हणजे खायला बरं असतं. हा आई पण म्हणजे रात्री पाण्यात भिजवून ठेवतेस ना.
रात्री पाण्यात ठेवायचे आणि सकाळी खायचे.
हम्म, बदाम आणि हे हुंबर छान असतात खायला.
बदाम ह्या टायमाला आणले नाही ना? ना आपले
नाही, या टायमाला बदाम बदाम म्हणजे होते घरात आहेत बदाम ना.
आहेत म्हणून आणले नाही.
हम्म, इकडे दाखव. इकडे मनुका घेतलेली आहेत, हे बघा, ही काळी मनुका आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या मनुकामध्ये पण तिकडे भरपूर व्हरायटी मिळतील. बियावाल्या पण असतात नाही?
हा, बियावाल्या पण, बिना बियाच्या पण.
या मी बिना बियाच्या घेतलेल्या आहेत. तर हा इकडे सर्व आहे. बाकी अजून काय? हे बघा, हे इकडे पिस्ता आहेत. हे पण आठशे रुपये अर्धा किलो आपण घेतलेले आहेत. सोळाशे रुपये यांचा किलो पाहायला गेला तर हे पाचशे ग्राम आपण घेतलेत.
ते पण वेगवेगळ्या क्वालिटीचे म्हणजे असतात.
हम्म, सोललेले पण मिळतील तुम्हाला. हे इकडे घ्यायला गेलं ना आपल्याला साडेआठशे नऊशे असा रेट पाहायला मिळेल, पण तिकडे आपल्याला पन्नास रुपये शंभर रुपये असे थोडासा डिस्काउंट पाहायला मिळतो ना. अजून पुढे तुम्हाला दाखवतो काय काय आहे. हा बघा, हा इकडे खोबरा आहे. किती किलो आहे?
दोन किलो आहे.
हा, दोन किलो खोबरा घेतलेला आहे आपण. खास म्हणजे आई बोलत होती की खोबऱ्यासाठी आपण तिकडे जाऊया, कारण खोबरा घरातला संपला होता आणि इकडे पण चांगल्या क्वालिटीचा खोबरा नाही मिळत ना.
हम्म, लय महाग भेटतो इकडे खोबरा.
हम्म, आणि महाग पण आहे, पण क्वालिटी पण तशी भेटत नाही.
डीमार्टमध्ये पण आपण गेलेलो, बघितलेला आहे डीमार्टमध्ये, पण तेवढा खास नव्हता.
ते म्हटलं पण म्हणजे आपल्याला पाहिजे तसा भेटत नाही.
हा, तर त्याच्यामुळे बोललो की खोबरा आम्हाला घ्यायचा होता, तर बोललो की जाऊया आपण मार्केटमध्ये आणि इतर पण सर्व गोष्टी घेऊन येऊ.
तिथे मार्केटला खोबरा मस्त म्हणजे असतं, म्हणजे
हम्म, तिथे पण असा अलग रेट आहे, तीनशे ऐंशी वाला आहे, चारशे वाला, चारशे वीस वाला असा आहे ना.
हा अलग अलग आहेत.
हा, याची क्वालिटी पण ना मस्त आहे असे पाहायला गेला तर. हा एवढा दोन किलो आपण खोबरा घेतलेला आहे.
इथे चारशे पाचशे रुपये किलो आहे आणि तो पण म्हणजे बारीक हे वा बारीक वाट्यांचा असतो, या मोठे वाटे आहेत.
हम्म, आणि आम्ही कसं डीमार्टमधून पण काही सामान आणला होता अगोदर, तर त्याच्यामुळे जास्त पण सामान तिकडून आणला नाही आम्ही.
टमाटर
बोललो वजा परत घ्यायला प्रॉब्लेम होतो. बाकी कडधान्य वगैरे नॉर्मल आसपासच प्राइस असते.
आपल्याकडे डिमांडमध्ये भेटतोच सगळं आपल्याला डिमांडमध्ये.
हा, पण ड्रायफ्रूट वगैरे तिकडे छान म्हणजे असे चांगले तुम्हाला पाहायला मिळतात. अजून काही इकडे आहे?
पण डिमांडमध्ये मला कसं खोबरा नाही आवडत डिमांडमधला, <laughs> म्हणून मी खोबऱ्यासाठी या तिकडे गेले.
हम्म, तिथे आहे.
हे अख्खा गरम मसाला आहे,
हम्म, हे अक्का गरम मसाला बनवायचा आपल्याला, तर ह्याच्यामध्ये सर्व गोष्टी ऍड करून देतात म्हणजे.
फक्त धने बडीशेप नाही ते म्हणजे आपण घालू शकता, बाकी सगळा आहे ना खडा मसाला, बाकी सगळा.
हम्म, हा दोनशे रुपयाचा एक पॅकेट आहे. दालचिनी, काळी मिरी, याच्यामध्ये इलायची वगैरे सर्व इन्क्लूड असतो. अजून काय पुढे?
हे वेलची आहे
या वेलच्या आहेत. हे बघा, हे किती आपण शंभर दोनशे ग्राम घेतले की शंभर ग्राम? शंभर ग्राम असतील मला वाटतं.
शंभर ग्राम
हां, मस्त काय भारी सुगंध होता ना यांचा, जबरदस्त. तिथे आम्ही बघितलं सुगंध वगैरे.
चांगलं पॅकिंग करून तिथे म्हणजे
हां, आणि ह्या इकडे एक म्हणजे असं ना चॉकलेट आणलेले आहेत आपण खायला अशाच आपल्याला. ह्या आम्हाला ना ऐंशी रुपयाला पॅकेट मिळाला. ह्याच्यामध्ये पण भरपूर असे चॉकलेट आहेत. इकडे एकशे वीस रुपये चालू आहे ना एक पॅकेट.
एकशे वीस हा पॅकेटचे एक एकशे वीस आहे तिथे, तिथे ऐंशी रुपयाला.
हम्म हम्म एकशे वीस नाही तर शंभरला पण कधी कधी असतो, काही ठिकाणी एकशे वीस आहे. तिकडे ऐंशी सत्तर रुपये असा रेट आहे. पूर्ण एवढ्या भरपूर चॉकलेट आहेत. हे किती ग्राम असते? दोनशे पन्नास ग्राम आहेत वाटतं, की अर्धा किलो काय माहित नाही. इकडे काय अजून?
हे मँगो
हा, हे आंब्याचे आम्ही म्हणजे ना दर टायमाला तिकडे गेलो की आंब्याचे घेऊनच येतो नेहमी. हे खायला बरे पडतात, एकदम टेस्टी लागतात, भारी नाही खायला.
आमचं आंबट आंबट बरं वाटतं खायला.
हम्म, गावची आठवण येते म्हणजे आंब्याचा स्वाद येतो पूर्ण यांच्यामध्ये, भारी बना. ते थोडेसे म्हणजे घेतोय किती साठ रुपयाला, साठ ते पन्नास रुपयाला एक पॅकेट मिळतं. आणि बाकी ह्या सर्व ना आपण इकडे ह्या पत्रावळ्या आणलेल्या आहेत.
साठ रुपये.
आई दाखव ओपन करून. हा बघा.
हे पण ना हा एक पॅके हे एक ना तिथे दहा रुपयाला ना, दहा रुपयाला.
हम्म, दहा रुपयाला होता.
आणि इथेच आपलं किती तीसला ना, पंचवीस तीसला इथे भेटतो, तिथे दहा रुपयाला.
पंचवीस तीस, पंचवीस तीस असतो.
हे वीस रुपयाचे दोन.
हम्म, वीस रुपयाचे दोन, एवढे स्वस्त आहेत हे. आम्हाला कसे म्हणजे बर्थडे आता घरात करतो ना आम्ही, सर्व एकत्रच बर्थडे सेलिब्रेशन करतो, तर सर्व माणसं एकत्र आले की आम्ही यांची अशी भांडी एक्स्ट्रा घेत नाही, आम्ही पत्रावळ्यात जेवतो. म्हणजे धुवायचं पण टेन्शन नाही, कारण एवढी माणसं जमतात तर धुवायला आणखीन भांडी भारी पडतात. मग पत्रावळ्या आणतोय. बघा, ही एक आणलेल्या आहेत, ह्या मस्त एकदम आहेत, छान आहेत ह्या पण. ह्या पण दाखवा सिल्वरवाल्या.
ह्या पण तिकडे ना असा पस्तीस रुपये रेट आहे, पस्तीस तीस असा रेट आहे. आणि इकडेच त्या पंचेचाळीस पन्नास रुपयालाही मिळतात.
हो, इथे आता पंचेचाळीस, पहिले पस्तीसला पण भेटा, आता पंचेचाळीस झाले.
हो, तिकडे पस्तीस रुपयाला मिळते. त्याच्यामध्ये वीस पॅकेट असतात. ते पण खाली वीस ह्याच्यामध्ये पूर्ण पत्रावळ आहे, ते पण दाखव. ह्या भरपूरच म्हणजे आम्ही घेऊन आणल्यात, तीन पॅकेट आणलेत, परत जायची गरज नाही, एकसारखं कोण तिकडे जाणार, लांब आहे ना खूप आमच्या इथून. तर हे बाकी आणलंय. बाकी इकडे सर्व आपला हे सर्व ड्रायफ्रूट होते, एवढा सामान आम्ही आणलाय. हे बघा. आणि येताना पण आहे आपल्याला रिक्षा म्हणजे भेटतच नव्हती ना,
स्टेशनला आमचं कसं जवळ आहे स्टेशन, त्याच्यामुळे रिक्षा भेटत नाही.
कोण येत नाही आमच्या इथे एरियामध्ये घेऊन. मग शेवटी काही चालतच यायला लागले. एवढा सामान जास्त नव्हता पण मग आणला, चालतच घेऊन आलो. बाकी एवढा सर्व सामान आपण मस्जिद बंदर मार्केटमधून आणला. जास्त नाहीच आहे, नॉर्मल थोडाफार आपल्यासाठी लागणारा तोच आहे. बाकी डीमार्टमधून आपण सर्व खरेदी केली होती. तर हा सर्व आपण मस्जिद बंदर मार्केटमधून सामान आणलेलं आहे. छान म्हणजे असं मस्त रेटमध्ये मिळाला ना.
बरं भेटतं म्हणजे तिकडं तेल वगैरे घ्यायला, तेल, खोबरं, आपण मिरच्या वगैरे, गरम मसाला,
हम्म
ड्रायफ्रूट आणि धागे वगैरे सगळं. माझे आता धागे होते मागे आणले म्हणून मी धाग्याची तिकडे शॉपमध्ये गेली नाही, नाही तर धागे वगैरे आपला मशीनचा टेलरचा सगळा साहित्य तिकडे भेटतं.
हां हम्म तिथं आहे. आणि तुम्ही मार्केटमध्ये म्हणजे प्रत्येक शॉपमध्ये थोडासा रेट काढून विचारा, बघायचा, थोडंफार वर खाली असतो ना.
तिकडे म्हणजे होलसेलनी म्हणजे माल असा आपल्याला विक्री करायची असेल ना, दुकानमध्ये वगैरे माल भरायचा असला ना, तर म्हणजे आपल्याला तिकडे बरं पडतं.
हम्म
म्हणजे होलसेलनी असा तिकडे होलसेलनी माल देतात ना, म्हणजे जास्त जास्त घ्यायला लागतं.
हम्म त्याच्यामुळे कमी मध्ये पण तो मिळतो. तर मंडळी आज आपण मस्जिद बंदर मार्केटवरून ज्या ज्या गोष्टी आणलेल्या आहेत त्या सर्व आपण ओपन करून दाखवल्या की नक्की काय काय तिकडून आणलेलं आहे. या टायमाला जास्त शॉपिंग नाही केली, कारण अगोदर पण आपण डीमार्टमधून बऱ्याच सर्व गोष्टींची खरेदी केली होती आणि नॉर्मल आपल्याला ज्या ज्या गोष्टी चांगल्या तिकडे मिळाल्या ते सर्व घेऊन आलो. आणि प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला रेट पाहायला मिळाला की काय काय सर्व रेट आम्हाला कशा प्रकारे डिस्काउंटमध्ये मिळाला. तर तुम्हाला सुद्धा तिकडे मार्केटमध्ये जायचं असेल ना तर मस्त मार्केट आहे, मुंबईतील अतिशय प्रसिद्ध आणि स्वस्त मार्केट आहे. खूप सर्व ना रिटेल स्टोअर असतात, ते तिकडे होलसेलमध्ये माल उचलून इकडे विकायला सर्व आणतात आणि त्यांना तिकडे मस्त रेटमध्ये मिळतं. प्रत्येक गोष्टीने तिकडे तुम्हाला होलसेल रेटमध्ये पाहायला मिळेल. तर तिकडे तुम्ही खरेदी करायला जाऊ शकता जर तुम्हाला भरपूर असं सर्व सामान घ्यायचं असेल तर, आणि छान तुम्हाला डिस्काउंटमध्ये सर्व गोष्टी मिळतील. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज पूर्ण आपण खरेदी काय काय केली ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.